नमस्कार, वैद्य परमात्मा ठाकरे. आज एक थोडक्यात महत्त्वाच्या चार गोष्टी दृष्टीसाठी महत्त्वाच्या आहेत. जर तुमच्या डोळ्याचा नंबर जास्त वाढत असेल, जवळची किंवा लांबची दृष्टी कुठेतरी अबाधित होत असेल किंवा अंधुक दिसत असेल किंवा रात्रीचं दिसणं कमी होत असेल किंवा दिवसाचं लाईट जे आहे फोटोसेन्सेशन हे जास्त कुठेतरी डोळ्याला बोचत असेल, तर निश्चित ह्या चार गोष्टीमध्ये कुठेतरी रिफ्रॅक्शन ऑफ the लाईटचा मध्ये डिफेक्ट आहे. नंबर 1, कॉर्नियामध्ये काहीतरी निश्चित डिफेक्ट असणार. नंतर त्याच्या बॅक साईडचा जो ॲक्वेस ह्युमेरस नावामध्ये एक लिक्विड असतं, त्याच्यामध्ये पण एक डिफेक्ट किंवा त्याच्यामध्ये काही सूज असू शकते. नंबर 3, जी डोळ्याची महत्त्वाचा लेन्स म्हणजे जे दृष्टीपटलापर्यंतच्या लेन्समध्ये जे लाईट सेक्शन आहे जो ट्रान्सफर होत असतो, तिथे काहीतरी डिफेक्ट असू शकतो. आणि लास्ट जो पार्ट आहे तो विट्रस हॅमरस, याच्यामध्ये सुद्धा डिफेक्ट असू शकतो. या चार गोष्टीमध्ये जर डिफेक्ट असेल तर निश्चितच डोळ्याच्या जे दृष्टीमध्ये अंधत्व हे निर्माण होऊ शकतं. These are the four refractive media, म्हणजे हा महत्त्वाचा चार पार्ट जे आहेत ते हे खूप महत्त्वाचे आहे दृष्टी संवर्धनासाठी. नमस्कार.